ही गवारीची भाजी पाहू शकता, मस्त चमचमीत दिसतीये. या भाजीकरता टोमॅटो लागत नाही, वाटण लागत नाही, तरी देखील इतकी चविष्ट भाजी बनते. ही गवारीची भाजी तुम्ही चपाती, भाकरी, रोटी किंवा भात कशासोबतही खाऊ शकता, मस्तच लागते. तर ही भाजी आपण जरा वेगळ्या पद्धतीने बनवणार आहोत. चला तर मग पटकन रेसिपीला सुरुवात करूयात. गवारीची भाजी बनवण्यासाठी प्रथम कढईत अर्धी पळी तेल गरम करूयात. तेल गरम झालंय, यामध्ये घालूयात पाव किलो गवार. त्यासाठी इथे मी पाव किलो गवार निवडून स्वच्छ धुवून घेतली आहे, ती घालूयात. आपल्याला गवारीला तेलावर दोन ते तीन मिनिटे चांगली परतून घ्यायची आहे. मध्यम आचेवर ही गवार आपल्याला चांगली भाजून घ्यायची आहे. गवार अशी भाजून घेतल्यामुळे खूप चविष्ट लागते. तर इथे आपली गवार दोन ते तीन मिनिटे मध्यम आचेवर भाजून झाली आहे. याचा रंग तुम्ही पाहू शकता, हलकासा बदलला आहे. हिला बाजूला काढून घेऊयात. आता याच कढईत आपल्याला दोन पळी तेल गरम करून घ्यायचं आहे. तेल गरम झालंय, आता यामध्ये घालूयात अर्धा चमचा मोहरी व अर्धा चमचा जिरे. जिरे मोहरी तडतडली की यामध्ये पाच ते सहा ठेचलेल्या लसणाच्या पाकळ्या घालतीये. लसूण ठेचूनच घाला, त्यामुळे भाजीला चव खूप छान येते. लसणाला थोडंसं परतून घेतल्यानंतर यामध्ये घालूयात दोन मध्यम आकाराचे बारीक चिरलेले कांदे. कांद्याला हलक्या गुलाबी रंगावर परतून घेऊयात. तर इथे आपला कांदा छान गुलाबी रंगावर परतून झालाय. आता यामध्ये घालायची आपण परतून घेतलेली गवार, सोबतच अर्धा चमचा हळद, एक चमचा लाल तिखट, अर्धा चमचा गरम मसाला, एक चमचा Goda Masala, एक चमचा धणे पावडर आणि आता याला मंद आचेवर चांगलं दोन ते तीन मिनिटे मिक्स करून घेऊ. गवार भाजून घेतल्यामुळे भाजीला खूप छान फ्लेवर येतो. आता यामध्ये घालूयात अर्धा ग्लास पाणी. पाणी खूप घालायचं नाही आहे, अगदी गवार बुडेपर्यंत घालायचं आहे. आपण गवार भाजून घेतली आहे त्यामुळे गवार पटकन शिजते, जास्ती वेळ लागत नाही. चवीपुरतं मीठ घालूयात. याला व्यवस्थित मिक्स करून घेऊ. आता यावर झाकण ठेवून मंद आचेवर भाजी शिजवून घेऊयात. तर इथे पाच ते सात मिनिटे मंद आचेवर भाजी शिजवून घेतली आहे. तुम्ही पाहू शकता भाजीतलं संपूर्ण पाणी आटलं गेलं आहे. आपली भाजी शिजून तयार आहे. आता यामध्ये घालतीये पाव वाटी भाजलेलं दाण्याचं कूट. कूट घातल्यानंतर याला हलक्या हाताने मिक्स करून घ्यायचं आहे व यावर झाकण ठेवून मिनिटभर याला वाफ काढून घ्यायची आहे.
मिनिटभर याला वाफ काढून घेतली आहे. आपली गवारीची भाजी तयार झाली. बारीक चिरलेली कोथिंबीर घालूयात. इथे आपली मस्त चमचमीत अशी गवारीची भाजी तयार झाली. ही भाजी तुम्ही चपाती, भाकरी, रोटी किंवा भात कशासोबतही खाऊ शकता. खूप छान लागते. गवारीला तेलासोबत परतून घेतल्यामुळे या भाजीला छान फ्लेवर येतो. ही भाजी तुम्ही टिफिनला देऊ शकता, रात्रीच्या जेवणात बनवू शकता. तर अशी चमचमीत वेगळी गवारीची भाजी नक्की बनवून पहा. रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला एक लाईक करा व चॅनेलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया तशा छान छान रेसिपीसोबत.